इयत्ता पाचवी, विषय मराठी, घटक शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, उपघटक पिल्लूदर्शक शब्द. अध्ययन निष्पत्ती क्रमांक चार एक तेरा. शब्दसंपत्ती सधन होऊन भाषाशैली प्रभावी करतात. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी भाषा समृद्ध करणारा पिल्लूदर्शक शब्द हा घटक अभ्यासणार आहोत. माणसांच्या लहान मुलांना म्हणजेच पिल्लांना जसे बाळ म्हणतात, त्याप्रमाणे निरनिराळ्या प्राण्यांच्या पिल्लांसाठी वेगवेगळे शब्द वापरले जातात, ते आपण अभ्यासू. जसे कुत्र्याचे पिल्लू, पक्षाचे पिल्लू, म्हशीचे रेडकू किंवा पारडू, माणसाचे बाळ किंवा लेकरू, गाढवाचे शिंगरू किंवा तटू, माशाचे पिल्लू, मांजराचे पिल्लू, शेळीचे करडू, गाईचे वासरू, कालवड, गोऱ्हा किंवा खोंड, घोड्याचे शिंगरू, डुकराचे पिल्लू, हरणाचे पाडस किंवा शावक, मेंढीचे किंवा एडक्याचे कोकरू, हत्तीचे पिल्लू करब. करब हा शब्द थोडा वेगळा आहे, लक्षात ठेवा बरं का. वाघाचा बच्चा किंवा बछडा. जंगलचा राजा सिंह, सिंहाच्या पिल्लाला छावा म्हणतात.
विद्यार्थी मित्रांनो, या घटकाचा अधिक सराव करण्यासाठी आपण स्वाध्याय सोडवूया. मी तुम्हाला प्रश्न विचारेल. उत्तरासाठी चार पर्याय व दहा सेकंदाचा वेळ देईल. त्यानंतर मी तुम्हाला अचूक उत्तर सांगेल. जास्तीत जास्त बरोबर उत्तरे सांगण्याचा प्रयत्न करा. करूयात सुरुवात. तुमच्यासाठी प्रश्न आहे, चिमणीच्या पिल्लास काय म्हणतात? आणि पर्याय आहेत एक चिमणू, दोन पिल्लू, तीन चिमणा आणि चार लेकरू. तुमची वेळ सुरू होते आता. आणि बरोबर उत्तर आहे पिल्लू. पुढचा प्रश्न पाहूयात. बेडक्याचे पिल्लू खालीलपैकी कोणते? आणि पर्याय आहेत एक एडकी, दोन मेंढी, तीन कोकरू आणि चार करडू. आणि तुमची वेळ सुरू होते आत्ता. बरोबर उत्तर आहे कोकरू. पुढचा प्रश्न पाहूयात. शावक हे पिल्लू कोणाचे आहे? आणि पर्याय आहेत एक कांगारूचे, दोन हरणाचे, तीन मेंढीचे आणि चार गाढवाचे. आणि तुमची वेळ सुरू होतीये आता. बरोबर उत्तर आहे हरणाचे. पाहूयात पुढचा प्रश्न. गाढवाचे पिल्लू खालीलपैकी कोणते? पर्याय आहेत एक पिल्लू, दोन करडू, तीन बच्चा आणि चार तटू. आणि तुमची वेळ सुरू होतीये आत्ता. बरोबर उत्तर आहे तटू. पाहूयात पुढचा प्रश्न. गाईचे स्त्रीलिंगी पिल्लू कोणते? आणि पर्याय आहेत एक खोंड, दोन गोऱ्हा, तीन वासरू आणि चार कालवड. आणि तुमची वेळ सुरू होतीये आता.
आणि बरोबर उत्तर आहे कालवड. अरे वा, छानच उत्तर सांगितलीत हा तुम्ही. अशाच पद्धतीने तुम्ही घरी अधिक प्रश्नांचा सराव नक्की करा. धन्यवाद.